ठाणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार अद्यापही जाहीर झालेला नसल्याकारणाने हा उमेदवार कधी जाहीर होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. हा मतदारसंघ आता शिवसेनेकडे जाणार असं शिवसैनिक अगदी छातीठोकपणे सांगत आहेत. मात्र दुसरीकडे अजूनही माजी खासदार श्री संजीव नाईक यांचा प्रचार जोरदारपणे सुरू असल्याचं चित्र देखील बघायला मिळतं आहे. त्यामुळे हा मतदारसंघ नेमका कोणाकडे जाणार याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष आहे. आता निवडणुकीची अधिसूचना देखील जारी झाली आहे. त्याचप्रमाणे 26 तारखेपासून म्हणजे उद्यापासून उमेदवारी अर्ज भरण्याला सुरुवात होणार आहे. मात्र उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख 3 तारीख ही आहे आणि त्यामुळे या मतदारसंघाचा शिवसेनेचा अथवा बीजेपीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार कधी डिक्लेअर होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.